नाशिकच्या चांदवड तालुक्यातील मनमाड जवळील रापली गावातील पाच वर्षाचा चिमुकला कृष्णा बिडगर हा बालक कालपासून बेपत्ता झाला होता. गावातील ग्रामस्थांनी या बालकाचा कसून शोध घेतला पण कुठेच शोध लागला नाही. या बालकाचे अपहरण केले तर नाही ना, अशा चर्चा गावात होऊ लागल्याने या घटनेची माहिती पोलिसांना दिल्याने नाशिक पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक के भारती, उप अधीक्षक बाजीराव महाजन, मनमाड पोलीस निरीक्षक विजय करे, चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या टीमने गावात भेट देत ग्रामस्थांनी व पोलिसांनी शोधकार्य सुरू केले. मात्र कृष्णा कुठेही मिळून आला नाही. गावातील तरुणांनी घराजवळील विहिरी पुन्हा बघण्यास सुरुवात केली. यात त्यांना यश आले व घराजवळील त्यांच्याच विहिरीत कृष्णाचा मृतदेह आढळून आला. येथील सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे हे दहा परस खोल विहिरीत उतरून कृष्णाचा मृतदेह बाहेर काढला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून या बालकाचा घात झाला की अपघात असा प्रश्न उपस्थित केला जात असून या घटनेचा तपास चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ हे करीत आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, चांदवड.